अध्यक्ष महोदय या ठिकाणी उल्लेख करतायत मुंबईकरांच्या पैशाची उधळपट्टी सुरू असणे.
यांच्यानंतर बोलायचं, त्याच्या आधी सांगतो की 6 वाजता चर्चा थांबवायची, त्यामुळे सगळ्यांनी मर्यादेत बोलावं, सहकार्य करून बोलावं.
अध्यक्ष महोदय, याची उदाहरणं किती द्यायची? याची उदाहरणं सुनील प्रभू साहेब किती द्यायची?
6 वाजता जिथं असाल तिथं कन्क्लूड करावं आणि 6 वाजता सभागृह स्थगित.
रईसबाईंचा जर आज कॉन्शियस जागृत असेल ना, तर रईसभाई आजचंही उदाहरण देतील, मग ते इक्बाल चहलचं असो किंवा कालच्या स्टँडिंग कमिटीचं असो, आमचा काही संबंध नाही. चहलच्या काळामध्ये सुद्धा एक रुपया सुद्धा या मुंबई महानगरपालिकेचा अवैधपणे खर्च होता कामा नयेच, हीच आमची भूमिका अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, भूमिका कशा असल्या पाहिजेत? भूमिका शहराच्या विकासाच्या असल्या पाहिजे, शहराला नवनवीन मिळणाऱ्या असल्या पाहिजेत, शहरासाठी प्रयत्न करणाऱ्या असल्या पाहिजेत, शहर एकत्रित विचार करणारा असला पाहिजे. योग्य कुठलं आणि अयोग्य कुठलं यामध्ये तुमची व्याख्याच निराळी आहे. वरळीच्या ब्रिज खाली जर सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताचं, परेलच्या ब्रिज खाली जर त्या ठिकाणी सुशोभीकरण झालं तर ते शहराच्या हिताचं, वरळीच्या आरेजवळच्या वॉल जर पेंट झाल्या तर ते शहराच्या हिताचं, कारण ते आमच्या आदित्यजींचा मतदारसंघ आहे. थेट तिकडून वरळीवरून निघाले का पुलावरनं वांद्रे वरळी सिलिंग, त्या पुलावरून वांद्रे पश्चिम तर दिसलंच नाही वायकर साहेब, डायरेक्ट कलानगर. कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून, माझं कलानगरलाही तुंबावं असं मत नाहीये, तिथेही करा, कलानगरच्या जंक्शनला पावसाचं पाणी तुंबू नये म्हणून एक नाही दोन नाही 7-7 पंप पाहिजे तो बीएमसीचा फंड. पण हिंदमाताच्या जंक्शनला काय, सांताक्रूझच्या मिलन सबवेला काय, अंधेरीच्या सबवेला काय, तिथे मुंबईकर राहत नाही. जिथे जिथे मुंबईचे, अरे अजून पण गाणी तुम्हाला की नाही तो विचारा बाजूला, ते सांगतील तुम्हाला, ते तुमच्या बाजूला.
खाली बसून बोलू नका, खाली बसून बोलू नका.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू साहेब, अशा खूप जखमा होतील, खूप जखमा होतील, पण जखमांवर फुंकर घालून मोगऱ्याचा वास खात गेलो तरच परिपक्वता येते अध्यक्ष महोदय. आणि बघा मोगरा नाला आला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, विषय काय चाललाय, वरळीला जर आम्ही भूमिका घेतली तर ब्युटिफिकेशन, कलानगरला त्या ठिकाणी भूमिका घेतली तर विकास. पण एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण मुंबईवर जर विचार केला की मुंबईचे जंक्शन ब्युटिफाय होऊ दे, मुंबईच्या सगळ्या ब्रिज खालच्या जागा ब्युटिफाय होऊ दे, मुंबईच्या असलेल्या पोलला त्या ठिकाणी आकर्षक लाईट लागू दे, मुंबईच्या बीचच्या वाळूमधून त्या ठिकाणी घाण निघण्यासाठी ते यंत्र चालवणं असू दे, त्यांची टीका.
मग पैशाची उधळपट्टी. वरळीला झालं, कलानगरला झालं तर पैशाचा उपयोग आणि सामान्य मुंबईकरांसाठी झालं तर पैशाची उधळपट्टी. अध्यक्ष महोदय, आपला तो बाबा दुसराचा तो कार्टा ही म्हण आहे अध्यक्ष महोदय.